नमस्कार. तर लोकसभेच्या निवडणुका पुढे आहेत, खासदार कोण पाहिजे?
नमस्कार. खासदार तर आम्हाला दोन्ही पाहिजे तसे, पण थोडंसं खासदारांनी आमच्या शेतकऱ्यांच्या मालाचा विषय कसा आहे, बाजारभाव नाही देते. शेतकऱ्यांच्या बऱ्याचशा समस्या आहे आणि बाजारभाव दिला पाहिजे शेतकऱ्यांचं कसं आहे.
आढळराव की कोल्हे?
हा.
आढळराव की कोल्हे?
राव तर आता मागच्या पंचवार्षिकला पराभूत झाले होते आणि कोल्हे निवडून आले. कोल्हेंनी काय केलं, थोडं 5 वर्ष थोडं दुर्लक्ष केलं जनतेकडे. त्यांनी पण थोडंसं लक्ष घालायला पाहिजे ना आता. सगळ्यांचं जर आता काय झालंय, सगळ्यांचे असं वरड आहे की कोल्हे 4-4.5 वर्ष दिसलेच नाही.
हे खरं का खोटं?
हा.
हे खरं आहे का खोटं आहे?
आहे तसंच आहे अहो, आलेच नाहीत कोल्हे आमच्यापर्यंत. त्यांनी आता तरी लक्ष घालावं मी म्हणतो. जनतेचे प्रश्न काय आहेत, अडचणी काय आहेत, हे समजून घेतलं पाहिजे ना.
मतदारसंघात मतदारसंघात फिरलेल्या माणसाला निवडून द्यायचं का मतदारसंघात खासदार नसताना फिरले त्यांना निवडून द्यायचं?
महागाई वाढलेली आहे तिच्या. नाही, दादांची कामं आहेत भरपूर आढळरावांची. त्यांनी मागच्या 3 पंचवार्षिक निवडणुकीमध्ये जे विजयी झालेले होते ना, त्यांचे कामे चांगली आहेत. परंतु आता त्यांचं हे आता मागे पराभूत जे आपले आढळराव पाटील झाले होते, त्यांचं पण काम चांगले आहे. म्हणजे ते आता मतदारसंघात 5 वर्ष फिरतात भरपूर.
खासदार कोण पाहिजे, आढळराव की कोल्हे?
आता आम्हाला आढळरावच पाहिजे.
आढळराव पाहिजे.
हा, पुन्हा एकदा दादाच पाहिजे ना आता, त्याशिवाय काम नाही आमचं आता.
खासदार कोण पाहिजे?
आम्हाला नवीन खासदार पाहिजे.
तुम्हाला कोण पाहिजे?
आम्हाला आढळराव पाहिजे.
आढळराव पाहिजे. थांब, मावशी, खासदार कोण पाहिजे?
आम्ही नवीन आहे, आम्हाला तर काही.
कुठलं गाव?
आम्ही नगरचे आहेत, पण इथं आलो राहिलो.
चला, नगरला खासदार कोण पाहिजे, विखे की लंके?
विखे.
विखे. आपण पाहतोय लोक वेगवेगळ्या प्रकारची मतं व्यक्त करतात. द्राक्ष कशी किलो?
द्राक्ष ना <laughs> 60 रुपये किलो आहे.
कुठलं गाव?
गुंजाळवाडी.
काय आडनाव?
वायकर आहे आम्ही.
आता लोकसभेच्या निवडणुका पुढ्यात आहे, आपले खासदार कोणी माहिती आहे?
अमोल कोल्हे.
आता पुन्हा खासदार आढळराव पाहिजे की कोल्हे?
आढळराव पाहिजे. कोल्ह्यांनी काही केलं नाही तर काय.
आढळराव पाहिजे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.